मी माझ्या कुटुंबाच्या वतीने भाऊंना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करतो. मला एक गोष्ट अशी सांगायची की भाऊंचे आणि आमच्या घराण्याचे किंवा सस्तेवाडी गावचे इतके जिव्हाळ्याचे संबंध होते. मी आणि अविनाश आम्ही भाऊंबरोबर ज्या टायमाला पवार साहेब माढा मतदारसंघात उभे राहिले होते त्या टायमाला आम्ही रात्रंदिवस पळालो. संध्याकाळी 1 वाजल्या, 2 वाजल्या, 4 वाजल्या, किती वाजता उशिरा जरी आलो ना तरी भाऊंनी आणि भाभींनी आमची अशी काळजी घेतली की पोरांना तुम्ही जेवला का, कारण आम्ही जर जेवलो नाही तर ते सुद्धा आमच्यासाठी थांबायचे. आणि हा आनंद आहे, आनंदाचा आणि विश्वासाचा एक नातं होतं. त्याच्यानंतर मराठा क्रांती मोर्चाच्या आता उपोषणास्थळी सर्वात प्रथम भाऊ आणि मीच यायचो. भाऊ सकाळी 7ला हजर असायचे. भाऊ स्वतः बेडशीट वगैरे स्वच्छ करायचे, पोरांची काळजी घ्यायचे, पोरांनी आंघोळ केल्या का नाही का. ह्या आठवणी जर आल्या ना तर अक्षरशः डोळ्यात पाणी येतं. हा धागा पकडून मराठा क्रांती मोर्चाला असा भाऊ भेटणे नाही एवढंच बोलतो. खूप बोलायचे पण बोलता येत नाही, हृदय भरून आलंय. माझ्या कुटुंबाच्या वतीने आणि मराठा क्रांती मोर्चाच्या वतीने भाऊंना आणि त्यांच्या कुटुंबांना ह्या दुःखात सावरण्याची संधी देव एवढीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो.